नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे. Jantarajya News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमाअंतर्गत महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केली कामाची पाहणी.
राष्ट्रीय स्वच्छ वायू कार्यक्रमांतर्गत सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहराच्या मुख्य प्रवेशद्वार असलेल्या जुना पुणा नाका या ठिकाणी सुशोभीकरणाचे काम सुरू असून या ठिकाणी असलेल्या 3 आयलंडमध्ये वातावरणातील धूळ कमी करण्यासाठी वॉटर कर्टन, पुलाच्या आजूबाजूला विविध देशी वृक्ष आणि फुलझाडे, पुलाखाली सोलापूरची परंपरा दर्शवणारी भित्तिचित्रे, शहरात येणाऱ्यांच्या स्वागतासाठी आकर्षक विद्युत योजना, इको फ्रेंडली सुशोभीकरण आणि हरित पट्टे तयार करण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. तसेच अक्कलकोट रोड येथील गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकल कॉलेज लगत येथे पूर्ण जागेत विविध देशी प्रजातींच्या झाडांचा हरित पट्टा, नागरिकांसाठी 1 किलोमीटर लांबीचा निसर्गरम्य जॉगिंग पार्क आणि बसण्यासाठी व्यवस्था, पाणी जिरवण्यासाठी तसेच सामाजिक कार्यक्रमांसाठी पारंपरिक डिझाईनचा कुंड, मियावाकी गार्डन, नागरिकांसाठी निसर्गरम्य आकर्षक आधुनिक पद्धतीचा फूड पार्क, फूड ट्रक्ससाठी स्वतंत्र सोय, Miyawaki garden, two wheeler three wheeler पार्किंगची सोय आदी कामे करण्यात येत आहेत. डीमार्ट, जुळे सोलापूरसह विविध सुशोभीकरणाची कामे अंतिम टप्प्यात असून महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. सुशोभीकरण करण्याचे काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची सूचना यावेळी आयुक्त शीतल तेली उगले यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिली. यावेळी नगर अभियंता सारिका अकुलवार, सहाय्यक अभियंता प्रकाश दिवाणजी, आर्किटेक्ट शशिकांत चिंचोळी, मुन्ना तळीकडे, अभिजित बिराजदार, सागर खरोसेकर आदी अधिकारी उपस्थित होते.
आस्थाने सय्यद दातापीर दर्गा उरुसास उद्यापासून प्रारंभ.
अक्कलकोट सोलापूर रोड येथील आस्थाने सय्यद दातापीर शहा कादरी दर्गाचा 79वा उर्स 28 जुलै रविवारपासून प्रारंभ होत असून 3 दिवस चालणाऱ्या या उर्स निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती दर्गाचे सज्जादा नशीन हजरत सय्यद शहा दातापीर गुलाम आलम नवाज शहा कादरी किबला व हजरत सय्यद शहा मस्तूर गुलाम आलम नवाज शहा कादरी किबला व इरफान दावण्णा यांनी दिली. दर्शनासाठी, प्रसाद घेण्यासाठी भाविकांनी उपस्थित राहावे असे आवाहन दर्गा प्रमुख हजरत सय्यद शहा दातापीर गुलाम आलम नवाज शहा कादरी किबला यांनी केले. अक्कलकोट शहर आणि तालुक्याचे सर्वधर्म स्वभावाचे आणि जातीय सलोख्याचे मोठे प्रतीक असलेले दातापीर दर्गाच्या उर्स निमित्त 28 जुलै रविवारी गंध म्हणजेच संदल, 29 जुलै सोमवार रोजी चिराग आणि 30 जुलै मंगळवार रोजी जारत म्हणजेच प्रसाद असे धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. उर्सच्या तिन्ही दिवशी महाप्रसादाचं आयोजन दर्ग्याच्या वतीने करण्यात येणार आहे. 28, 29, 30 या 3 दिवशी चालणाऱ्या उर्स, भजन, कव्वाली, नात धार्मिक कार्यक्रमांमध्ये तिन्ही दिवस चालणाऱ्या प्रसादाचा जास्तीत जास्त भाविकांनी लाभ घ्यावा असे आवाहन दर्ग्याचे प्रमुख हजरत दातापीर शाह कादरी यांनी केले आहे. यावेळी हजरत दातापीर बाबांच्या उर्समध्ये हिंदू मुस्लिम धर्मियांसह सर्वच धर्मीय बांधव मोठ्या संख्येने सहभागी होतात. यावेळी हजरत दातापीर शाह कादरी, हजरत मस्तूर शाह कादरी, हुसेन बळोरगी, इरफान दावन्ना, फारुख बबरची, मुर्तुज बाजे, रशीद खिस्तके, सोहेल फराज, रजाक सय्यद, मुबारक कोरबू, वाहिद मुल्ला, जाकीर दरेखा, मुर्तुज बाजे, सलीम गवंडी, दाता बळोरगी आणि पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि ताला बरकातहू.
वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाहि.
आप तमाम हज़रात को ये बताते हुए बड़ी खुशी हो रही है कि हर साल की तरह इस साल भी 79वां सालाना उर्स शरीफ खुदवातुल वासिलीन सय्यदुल आरिफीन सूफ़ी बासफ़ा औलाद गौस आज़म सय्यदी व मुर्शदी हज़रत सय्यद शाह मोहम्मद मीर मस्तूर अली शाह उर्फ़ मस्त दाता पीर शाह कादरी अली रहमत रिजवान का उर्स शरीफ बहुत ही शान शौकत व अदब एहतराम के साथ मना रहे हैं. उर्स संदल मुबारक 28 जुलाई बरोज़ इतवार, उर्स मुबारक 29 जुलाई बरोज़ पीर, ज़ियारत मुशर्रफ 30 जुलाई बरोज़ मंगल के दिन है. इन तीनों दिनों में रोज़ाना लंगर का अहतमाम होता है. लंगर लंगर यानी खाने का इंतज़ाम किया जाता है. यहाँ पर हर किस्म के लोग दूर दराज से आते हैं. यहाँ पर किसी किस्म का कोई भेदभाव नहीं होता है. यहाँ पर हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई मिलजुल कर काम करते हैं. हज़रत के फैज़ाब से माला माल होते हैं. यहाँ तमाम के इन तकरीबात साहिब सज्जादा हमारे पीर मुर्शिद पीर तरीक़त नकीब मिल्लत फ़ख्र सादात औलाद गौस आज़म सैयदना हुज़ूर सैयद शाह दाता पीर शाह कादरी अल हसैनी वल हुसैनी साहिब क़िबला सज्जादा नशीन व मुतवल्ली बारगाह हाज़ा, इनके ज़ेर निगरानी में ये प्रोग्राम होते हैं. आप तमाम हज़रात ज़्यादा से ज़्यादा कसीर से कसीर तादाद में शिरकत फरमा कर अपने क़ल्ब को नूर से मुनव्वर करें. अस्सलाम वालेकुम व रहमतुल्लाहि ताला व बरकातुहू.
सोलापूरच्या नवनिर्वाचित खासदार प्रणितीताई शिंदे यांचा उद्या नागरी सत्कार.
विविध क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या लिंगायत समाजातील कर्तृत्ववान व्यक्तींना बसव ब्रिगेडतर्फे देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्कारांचे वितरण रविवार दिनांक 28 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजता टाकळीकर मंगल कार्यालयात होणार आहे. या पुरस्कारांची घोषणा सोमवारी पत्रकार परिषदेत करण्यात आली. बसव ब्रिगेडचे शहरात जिल्हाध्यक्ष तथा पुरस्कार सोहळ्याचे निमंत्रक अमित रोडगे आणि पदाधिकाऱ्यांनी याबाबत माहिती दिली. या पुरस्काराचे यंदाचे तिसरे वर्ष आहे. यंदाचा पुरस्कार वितरण कार्यक्रम बसव ब्रिगेड शहर जिल्हा आणि सोनाई फाउंडेशन यांच्या वतीने होणार आहे. पुरस्कार समितीच्या स्वागताध्यक्षपदी उद्योजक ॲडव्होकेट सोमेश वैद्य तर कार्याध्यक्षपदी सोनाई फाउंडेशनचे संस्थापक युवराज राठोड यांची निवड करण्यात आली आहे. सन्मानचिन्ह, फेटा आणि मानाचा शेला असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. यंदाच्या वर्षी डॉक्टर अमरनाथ सोलापुरे, बीदर, कर्नाटक यांना जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. तर मुंबई उच्च न्यायालयातील विधिज्ञ ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील, महिला सक्षमीकरण करणाऱ्या अनिता माळगे, आध्यात्मिक प्रबोधन करणारे रवी बिराजदार लातूर, उद्योजक मल्लीनाथ अकळवाडे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ शशिकांत पुदे, वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा पाटील, सामाजिक कार्यकर्ते रोहित पाटील, शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत वैशाली शहापुरे यांना राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बसव ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश भोसीकर असणार आहेत, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार यशवंत माने, माजी आमदार दिलीप माने, ज्येष्ठ समाजसेवक श्रीशैल हत्तुरे उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधील वेगवेगळ्या क्षेत्रात अत्युत्कृष्ट काम करणाऱ्या लिंगायत समाजातील यशस्वी व्यक्तींना राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्काराने दरवर्षी सन्मानित करण्यात येते. या पत्रकार परिषदेस बसव ब्रिगेडचे शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष तथा पुरस्कार सोहळ्याचे निमंत्रक अमित रोडगे, बसव ब्रिगेडचे सोलापूर शहर सहसचिव अविनाश बिराजदार, धाराशिव कार्याध्यक्ष पंडित जळकोटे, ॲडव्होकेट विनयकुमार कटारे, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष जतीन निमगाव, प्रसिद्धी प्रमुख दत्ता केरे आदी उपस्थित होते.
शोभा बनशेट्टी यांच्या उमेदवारीची जोरदार चर्चा.
सोलापूर शहर उत्तर या विधानसभा मतदारसंघातून माजी महापौर शोभा बनशेट्टी यांच्या उमेदवारीची चर्चा जोरदार रंगली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला या मतदारसंघात आता पर्याय निर्माण झाल्याचे बोलले जात आहे. भारतीय जनता पार्टी सोलापुरातून प्रथमच एका महिलेला आमदारकीची संधी देऊन पक्षाची शोभा वाढवणार का, असा प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित होऊ लागला आहे. याच दरम्यान भारतीय जनता पार्टी व्हीजेएनटी सेलचे प्रदेशाध्यक्ष सुनील केंद्रे यांनी बनशेट्टी यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. त्यामुळे चर्चेला आणखीनच उधाण आल्याचे दिसत आहे. श्रीशैल बनशेट्टी आणि शोभा बनशेट्टी यांनी केंद्रे यांचे आपल्या निवासस्थानी स्वागत केले. यावेळी बराच वेळ राजकीय चर्चाही झाल्याचे बोलले.
अवकाशातील ताऱ्याला मिळाले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव. 1 ऑगस्ट रोजी जयंती दिनी विनम्र अभिवादन.
6 महिन्यांच्या अथक प्रयत्नानंतर आकाशातील ताऱ्याला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचे नाव मिळाले असून यंदा अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती अनोख्या पद्धतीने साजरी केली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधील उद्योजक सुशील तुपे यांनी या ताऱ्याचे रजिस्ट्रेशन केले आहे. मागील 6 महिन्यांपासून ते यासाठी अथक प्रयत्न करत होते. त्यांनी International Star and Space Registry या संस्थेकडे सर्व कागदपत्रांची माहिती पुरवली. त्यानंतर महिनाभरापूर्वी ताऱ्याचे रजिस्ट्रेशन पूर्ण झाले. संपूर्ण जगाला माहिती व्हावी की अण्णाभाऊ साठे कोण होते, त्यांचे कार्य किती महान होते, या उद्देशाने ताऱ्याचे रजिस्ट्रेशन करण्यात आले असे ते म्हणतात. 1 ऑगस्ट रोजी हा तारा प्रत्येकाला बघता येणार आहे. यासाठी मोबाईल प्ले स्टोअरमध्ये जाऊन स्पेस रजिस्ट्री किंवा स्टार नेमिंग ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ॲप्लिकेशनमध्ये रजिस्ट्री ताऱ्याचा नंबर WVP773557 टाकून तुम्ही तो बघू शकता. तसेच the innovative user star finder 3D smartphone app Android and iOS वरून देखील हा तारा बघता येईल, अशी माहिती सुशील तुपे यांनी.
माजी खासदार जय सिद्धेश्वर महास्वामीजी जात प्रमाणपत्र प्रकरण सुनावणी अंतिम टप्प्यात.
सोलापूर जिल्ह्याचे माजी खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर यांच्या जात प्रमाणपत्राची फेरतपासणी पूर्ण झाली असून तपासणी अहवालावर जात प्रमाणपत्र पडताळणी समिती पुढील 15 दिवसात निकाल देण्याची शक्यता आहे. 18 जुलै रोजी होणारी सुनावणी रद्द झाली असून या प्रकरणी या आठवड्यात अंतिम सुनावणी होणार होती, ती सुद्धा पुढे ढकलली गेली आहे. या प्रकरणी सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पुढील 15 दिवसात या प्रकरणी जात प्रमाणपत्र पडताळणी समिती अंतिम निकाल देण्याची शक्यता आहे. माजी खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर यांना गुरुवार 18 जुलै रोजी सकाळी 10 वाजता जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीने सुनावणीसाठी बोलवले होते. बनावट जात प्रमाणपत्र दाखल करून डॉक्टर जयसिद्धेश्वर यांनी 2019ची लोकसभा निवडणूक लढवली असून त्यांची खासदारकी रद्द करा अशी मागणी माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड यांनी 2019 साली केली होती. तेव्हापासून या प्रकरणावर सुनावणी सुरू आहे. चौकशी अंती समितीने डॉक्टर जयसिद्धेश्वर यांचे प्रमाणपत्र रद्द केले. त्यानंतर माजी खासदारांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. यात त्यांनी फेरतपासणीची मागणी केली. यावर फेरतपासणी पूर्ण होऊन पुढील निर्णयासाठी गुरुवारी सुनावणी होणार होती. डॉक्टर जयसिद्धेश्वर यांच्यासोबत प्रमोद गायकवाड यांनाही समितीने बोलावले होते.
काँग्रेसच्या अध्यक्षांनी सुनावले खडे बोल, आपला शत्रू राष्ट्रवादी नव्हे तर भाजप.
आपला विरोधक हा भाजप आहे. महाआघाडीतील घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादीवर किंवा त्यांच्या नेत्यांवर टीका करू नका, भाजपच्या विरोधात बोला, असा सल्ला काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी पदाधिकाऱ्यांना दिला. काँग्रेसचे शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक शुक्रवारी झाली. यावेळी माजी आमदार विश्वनाथ चाकोते, सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते, सुनील रसाळे, दत्तू बंदपट्टे, हेमा चिंचोळकर, रियाज बागवान यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. आगामी विधानसभा निवडणुकीत शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादीकडून काँग्रेसकडे घेण्यात यावा. राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी आजवर 3 वेळा या मतदारसंघातून निवडणूक लढवली, मात्र त्यांना यश आले नाही. त्यांचा उमेदवार 15,000 मतांच्या पुढे गेला नाही, असे मत काही पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले. राष्ट्रवादीच्या नेत्यांवरही काही जणांनी टीका केली. या दरम्यान शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी पदाधिकाऱ्यांना महाआघाडीची आठवण करून देत विधानसभेला एकत्र लढणार असल्याचे सांगितले. राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेला महिला वर्गाने डोक्यावर घेतला आहे. योजनेचा लाभ मिळावा म्हणून प्रत्येक तहसील कार्यालयाबाहेर महिलांनी प्रचंड गर्दी केली आहे. यावरून या योजनेची महती लक्षात येते. दरम्यान ही योजना आल्यानंतर आता याच धर्तीवरच्या वेगवेगळ्या योजना लागू करण्याची मागणी केली जात आहे. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर राज्य सरकारने राज्यात योजनांचा धडाका लावला आहे. लाडकी बहीण नंतर लाडका भाऊ योजनाही सरकारने आणली. लाडकी बहीण योजनेत महिलांना महिन्याला 1500 रुपये देण्यात येणार आहेत. ज्या महिला गरीब आहेत त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न सुटावा म्हणून सरकारने हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे महिला वर्गात आनंदाचं वातावरण असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांची प्रचंड गर्दी तहसील कार्यालयावर होताना दिसत आहे. या योजनेचा प्रतिसाद म्हणून आता वेगवेगळ्या योजनांची मागणी होऊ लागली आहे. राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या पत्नी किरण पाटील यांनी थेट लाडकी सून योजना लागू करण्याची मागणी केली. त्यामुळे सरकार ही मागणी मान्य करतं का, मंत्र्यांच्या बायकोचं सरकार ऐकतं का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. सरकारने लाडकी सून योजना करावी अशी मागणी मंत्री दिलीप वळसे पाटलांच्या पत्नी किरण वळसे पाटील यांनी केली. ही योजना आली तर सुनांचं नशीब उजळेल असं म्हणत या योजनेत राज्यातीलच नव्हे तर जगातील सगळ्याच महिलांची संमती राहील असा विश्वास किरण वळसे पाटील यांनी व्यक्त केला. पुण्यातील मंचरमध्ये सरकारने लागू केलेल्या विविध योजनांच्या लाभार्थ्यांना मंजुरी आदेश वाटप कार्यक्रमात त्या बोलत होत्या.
जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागात कायम वर्दळ पाहायला मिळते. माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालयात असतील तर गर्दी अधिकच दिसून येते. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक यांचे अनेक विषय असतात. अनेक तक्रारी सुनावण्यामुळे माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप हे कर्मचारी आणि शिक्षकांच्या गराड्यात पाहायला मिळतात. मागील 5 महिन्यांपासून जगताप यांनी कार्यालयात बऱ्याच सुधारणा केल्या, परंतु मुंबई उच्च न्यायालयात कायम सुनावणी असल्याने आणि त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी जाणे गरजेचे असल्याने आठवड्यातून किमान 2 दिवस त्यांना मुंबईला जावे लागते. असे असतानाही जगताप यांच्या कामावर शिक्षक संघटना समाधानी असल्याचे दिसून येत. पूजा खेडकर यांनी दिव्यांग प्रमाणपत्रासाठी रेशन कार्ड ओळखपत्र म्हणून दिलं होतं. या रेशन कार्डवर याच कंपनीचा पत्ता होता, त्यामुळे या प्रकरणी कंपनीला जप्तीची नोटीस बजावण्यात आली होती. वादग्रस्त IAS trainee अधिकारी पूजा खेडकर प्रकरणी विविध खुलासे होत आहेत. त्यातच आता या प्रकरणातील थर्मोव्हेरिटा कंपनीचा लिलाव होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या कंपनीने अद्याप 2,72,000चा कर भरलेला नाही, त्यामुळे या कंपनीचा लिलाव होऊ शकतो, अशी माहिती करसंकलन विभागाचे प्रमुख निलेश देशमुख यांनी दिली. पूजा खेडकर या सध्या विविध कारणांनी चर्चेत आहेत. काही दिवसांपूर्वी पूजा खेडकर यांनी पिंपरी चिंचवड शहरातील थर्मोव्हेरिटा कंपनीचा पत्ता देऊन YCM रुग्णालयातून 60% दिव्यांग प्रमाणपत्र मिळवल्याचे प्रकरण समोर आलं होतं. पूजा खेडकर यांनी दिव्यांग प्रमाणपत्रासाठी रेशन कार्ड ओळखपत्र म्हणून दिलं होतं. या रेशन कार्डवर याच कंपनीचा पत्ता होता, त्यामुळे या प्रकरणी कंपनीला जप्तीची नोटीस बजावण्यात आली आहे. यानंतर आता या कंपनीने कर किती भरला याची चौकशी करण्यात आली. यावेळी एप्रिल 2022 पर्यंत या कंपनीने नियमित कर भरलेला आहे, पण या कंपनीचा गेल्या 2 वर्षांचा 2,72,000चा कर थकीत आहे. याबाबत मार्च महिन्यात जप्तीपूर्व नोटीस देण्यात आली. यानंतर आता याबद्दल अधिपत्र बजावण्यात आलं असून त्यांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.
याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. भेटूयात पुढच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.